नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की विक्रांत उर्मिला अंगणात शेकोटी पेटवून गप्पा मारत असतात. विक्रांत म्हणत असतो, आबा तर इंद्रा राणीच्या बाजूने गेलेत. त्यावर उर्मिला म्हणते, हो पण मालतीला आता आपण आपल्याच बाजूने वळवून घ्यायला हवं. तेवढ्यात मालती तिथे येते आणि मी तर आधीच तुमच्या बाजूने आहे, ती राणी जशी तुम्हाला खटकते तशीच ती मलासुद्धा खटकते असं म्हणते. त्यांचं बोलणं चालूच असतं. तेवढ्यात इंद्रा तिथे येतो आणि राणीच्या आईबद्दल सांगतो. रूममध्ये आल्यावर त्याला राणीची आणि रूममध्ये राणीसोबत घालवलेल्या कितीतरी गोड क्षणांची खूप आठवण येत असते. म्हणून राणीला कॉल करून बोलावं असं तो ठरवतो. म्हणून तो लगेच राणीला कॉल करतोसुद्धा. पण राणी विचारते की तुम्ही कॉल करण्याचं कारण काय आहे? इंद्रा उगीच राणीच्या आईची तब्येत कशी आहे असं काहीबाई सांगत असतो. पण राणी खूप खोदून विचारते, म्हणून इंद्रा सांगून टाकतो की तुला खूप जास्त मिस करतोय म्हणून कॉल केला होता. राणीसुद्धा तिकडे स्वतःलाच म्हणते, मलासुद्धा काहीतरी चुकल्या चुकल्यासारखंच वाटत होतं, तुमचा आवाज ऐकला तेव्हा कुठं मन थाऱ्यावर आलंय. पण इकडे कॉल ठेवूनसुद्धा इंद्राला राणीची आठवण येतच असते. म्हणून तो कपाटातल्या त्याच्या छोट्या राणीला बाहेर काढतो, तिच्यासाठी अंथरूण तयार करतो आणि खूप प्रेमाने तिला पांघरून घालतो आणि मग आपल्या बेडवर जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी इंद्रा एक्सरसाइज करत असतो तेव्हा मालती उर्मिला मंदिरात जायला निघतात. त्या गेल्यावर इंद्रासुद्धा एक स्पेशल ठिकाणी जायला निघतो. तिकडे वस्तीत राणी नळावरून पाणी भरत असते. सगळ्या बायका पाणी भरण्यासाठी लाईन लावून उभ्या असतात. काही वेळाने त्या कुजबुजायला लागतात की साहेब आले आहेत, साहेब आले आहेत. म्हणून राणीसुद्धा उत्सुकतेने पाहते तर काय, समोर इंद्रा. इंद्रा राणीकडे येत म्हणतो, मी तुला पाणी भरायला मदत करणार. राणी त्याला नको म्हणत असते, पण इंद्रा म्हणतो, माझ्या मैत्रिणीसाठी मी इतकं नक्की करू शकतो. ते ऐकून शेजारी उभ्या बायका पेचात पडतात. अरे मैत्रीण? पण साहेब, राणी तुमची बायको आहे ना? तेव्हा इंद्रा राणी त्यांना सांगतात की प्रत्येक नवरा बायकोमध्ये मैत्रीचं नातंसुद्धा असायला हवं. आणि ते दोघं पाण्याने भरलेले भांडे घेऊन निघतात. त्यांच्याकडे कौतुकाने पाहत बायका म्हणतात, राणीने नशीब काढलंय, सोन्यासारखा नवरा मिळालाय तिला. हो ना, जग काय म्हणेल यापेक्षा आपल्या बायकोला काय वाटेल, तिचा आनंद कशात हे त्यांना जास्त महत्त्वाचं आहे. इकडं इंद्रा राणी मस्त गप्पा मारत जात असतात. हे पाणी भरण्याचं नवं काहीतरी इंद्राला खूप इंटरेस्टिंग गोष्ट वाटत असते, पण त्याला मध्ये मध्ये शिंका येत असतात. दोघांचा वेळ खूप छान जात असतो एकमेकांसोबत. पण उर्मिला मालतीची कार नेमकी त्याच रस्त्यावरून जात असते. लाडक्या लेकाला सासरी पाणी भरताना पाहून मालतीचं तर डोकंच फिरतं. उर्मिला तर असतेच आगीत तेल ओतायला. घरी पोहोचल्यावर जावयाला पाणी भरत असताना पाहून राणीचे आईबुवासुद्धा खूप नाराज होतात. राणी, हे तू खूप चुकीचं केलंस असं ते म्हणतात.
पुढील भागात आपल्याला असं दिसतं की इंद्रा खूप प्रेमाने राणीच्या आईबुवांची समजूत काढत असतो, तर घरी आल्यावर मालतीसुद्धा त्याच्यावर खूप चिडलेली असते. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.